नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी मित्र धान उत्पादन घेत असतील तर धान उत्पादन घेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने दिलेली. तर नोंदणीकृत जे शेतकरी असतील, जर ते धान विक्री केली असो किंवा नसो, तर धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमिनी धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाची प्रोत्साहन राशी राज्य सरकार त्यांना देणार आहे मित्रांनो. तर राज्य सरकारने हा जी आर प्रसिद्ध केला आहे. तर जी आरमध्ये राज्य सरकार काय म्हणतंय, तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना किंवा नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केलेली असेल किंवा नसेल तर धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जी जमीन असेल तर ती जमिनीनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचं प्रोत्साहन राशी राज्य सरकारने अनाऊन्समेंट केलेली मित्रांनो. तर काय ही संपूर्ण अपडेट आहे. तर आज शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने जी वीस हजार रुपयाचं प्रोत्साहन राशी आहे तर ती शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीने मिळ ती जाणार आहे, पोहोचणार आहे, त्याबाबत काही डॉक्युमेंट्स जमा करावे लागणार आहे. तर याची ए टू झेड प्रोसेस किंवा ए टू झेड डिटेल्स आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या योजना किंवा केंद्र सरकारच्या योजना आणि त्यांच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आज जी आर प्रसिद्ध केलेला आहे. तर जी आरमध्ये राज्य सरकार काय म्हणतंय, तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजना शंभर टक्के ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत केंद्र शासन निरनिराळ्या पिकांच्या किमान आधारभूत किमती जाहीर करते. आधारभूत किमतीचा लाभ शेतकऱ्यांना होण्याच्या दृष्टीने व त्यांना हमी भावापेक्षा कमी किमतीने ड्रेसेल सेल धान्य विकावे लागू नये म्हणून राज्य शासनातर्फे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून केंद्र शासनाने विहित केलेल्या दर्जाच्या धान्याची व भरड धान्याची जसे की ज्वारी, बाजरी, मका व रागी खरेदी करण्यात येते. महाराष्ट्र राज्यात केंद्र शासनाची नोडल एजन्सी म्हणून भारतीय अन्न महामंडळ काम पाहते. तर भारतीय अन्न महामंडळाच्या वतीने राज्य शासनामार्फत महाराष्ट्र राज्यात सदर योजनेची अंमलबजावणी ही महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई व बिगर आदिवासी क्षेत्रात महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक आदिवासी क्षेत्रात या दोन अभिकर्ता संस्थांमार्फत हे काम पाहिलं जातं मित्रांनो. खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी केंद्र शासनाने धानाची आधारभूत किंमत साधारण धानासाठी ते रुपये तेवीसशे केलेली आहे. तर चालू पणन हंगामात राज्यात अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, नैसर्गिक आपत्ती, धान उत्पादनाचा वाढता खर्च इत्यादी कारणास्तव धान उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत विविध लोकप्रतिनिधी आणि संघटना यांच्याकडून मागण्या प्राप्त झाल्या होत्या मित्रांनो. तर ही जी प्रोत्साहन ब जी राशी तर ती देण्यासाठी विविध लोकांनी जे लोकप्रतिनिधी असतील, ज्या संघटना असतील यांच्याकडून मागण्या ह्या राज्य सरकारला गेलेल्या होत्या मित्रांनो. त्यामुळे या धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार होणे आवश्यक असल्याने विद्या विधानमंडळाच्या सण माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना किंवा नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो तर धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी देण्याची घोषणा केलेली आहे मित्रांनो. तर वरील अतिरिक्त प्रोत्साहन राशी केवळ पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिताच लागू राहील. बघा, वरील जी अतिरिक्त प्रोत्साहन राशी मिळते तर ते कोणत्या शेतकऱ्यांसाठी लागू राहील, तर त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिता ते लागू राहणार आहे. पंचवीस सव्वीसच्या शेतकऱ्यांसाठी ही ही जी प्रोत्साहनपर राशी मित्रांनो ही मिळणार नाही. त्यानंतर खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस मधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यायची असल्यास पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी धान भरडधान्य खरेदीबाबतच्या संदर्भातील शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसार शेतकरी नोंदणी झाली असल्याची दक्षता घ्यावी. मित्रांनो, याबाबत काही राज्य सरकारने क्रायटेरियाही ठेवलेला आहे. तर काय क्रायटेरिया हा प्रोत्साहनपर राशी मिळवण्यासाठी लागणार आहे, तर कोणते धान पिकवणारे शेतकरी हे जे प्रोत्साहनपर राशी प्रति हेक्टरी वीस हजार रुपये तर ते मिळू शकतं. त्यासाठी राज्य सरकारने जी आरमध्ये काही क्रायटेरिया हा ठेवलेला आहे. काय ठेवण्यात आलेला आहे, तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थानी जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी केले घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विकलेलं असो किंवा नसो त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतारावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ अनुदेय राहील. मित्रांनो बघा, पहिली अट काय, तर तुम्हाला त्या क्षेत्राची ई पीक पाहणी झाली पाहिजे, ई भूमीवर त्याची नोंदणी झाली पाहिजे. त्यानंतर जे शेतकरी आणि ई पीक पाहणी केली नसेल तर त्या शेतकऱ्यांना कदाचित ही जी प्रोत्साहनपर राशी प्रति हेक्टरी वीस हजार रुपये तर ती मिळू शकत नाही. त्यानंतर शेतकऱ्यांना धान विक्री जरी केली न आहे तरी चालेल आणि त्यांनी जरी धान विक्री केली नसेल तरीही ते लागू राहील. मित्रांनो, धान उत्पादनाकरता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रमाणे प्रोत्साहनपर राशी केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून तुम्हाला वाटप करण्यात येईल. ही जी वीस हजार रुपयाची रक्कम ही डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून, म्हणून तुम्हाला कुठेही या पैसे घेण्यासाठी जायचं नाही, हे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहेत. मित्रांनो, धान उत्पादक शेतकरी जो असेल तो मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून जे सुरू केलेली केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर यांच्या अंडर अंडरमध्ये जे खरेदी केंद्र असतील तर त्याच्यामध्ये कुठलाही एक नोंदणीकृत असला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर प्रोत्साहनपर राशी पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांचे त्याचे धान अभिकर्ता संस्थांना विक्री करणे बंधनकारक नाही. शेतकऱ्यांना सदर केलेले सातबाराचा उतारा त्यावरील धान लागवडीखालील जमिनीच्या क्षेत्रफळानुसार प्रोत्साहनपर राशीची रक्कम निश्चित करण्यात यावी. यासाठी महसूल विभागाने विकसित केलेल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे संकलित केलेल्या माहितीचा आधार घेण्यात येईल. मित्रांनो, मी तुम्हाला प्रथम बोललो होतो की तुम्हाला इथं ई पीक पाहणीची गरज लागणार आहे. तुमच्या उतार्यावर ही जी धान आहे तर ते धानचं मेन्शन असणं गरजेचं आहे. चालू वर्षामध्ये म्हणजे जो मागचं वर्ष गेलं दोन हजार चोवीस पंचवीस तर त्याच्यामध्ये तुमचं जे ई आपण ई पीक पाहणी लावतो तर त्याच्यामध्ये जे तुमचं धान असेल तर ते धान तिथं लागणं गरजेचं राहील मित्रांनो. त्यानंतर एखादा शेतकरी दोन्ही अभिकर्ता संस्थांकडे नोंदणीकृत असल्यास त्याच्या एकूण जमीन धारणेनुसार दोन हेक्टरच्या मर्यादेत त्यास प्रोत्साहनपर राशी देय राहील मित्रांनो. यानंतर वरीलप्रमाणे प्रोत्साहनपर राशी अदा करण्याकरिता खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये येणाऱ्या अंदाजे रक्कम अठराशे कोटी इतक्या अतिरिक्त खर्चात राज्य सरकारने देखील मान्यता दिलेली. ही जी यासाठी जी राशी लागणार आहे, जो बजेट लागणार आहे त्यासाठी राज्य सरकारने अठराशे कोटी मंजूर करण्यास मान्यता सुद्धा दिलेली मित्रांनो. तर जे शेतकरी धान पिकवत असतील तर त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली. त्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचं आर्थिक मदत राज्य सरकार हे करणार आहे मित्रांनो, प्रोत्साहन राशी म्हणून. मित्रांनो, ही अपडेट जास्तीत जास्त धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करून द्या आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.